सकाळी काय खाऊन आले तू? सकाळी काय खाऊन आले?
चपाती.
आणि काय
सांग आठवलाय.
ना, येते. हा. येते, हा येते, आठवते तुला. हा सांग. हा बरोबर आहे. हा.
चिस्प.
हा?
चिस्प.
नीट म्हण, माझ्याकडे बघून, इकडे बघून सांग, काय खाल्ले?
चिस्प.
चिस्प. मग काय खाल्लंय? पटकन सांग.
चिस्प.
चिस्प कसले असतात ते?
चिस्पी.
चिप्स.
चिप्स.
काय खाल्ले?
चिस चिस्प.
काय खाल्ले?
चिस्प.
चिप्स.
चिस्प.
काय खाल्ले?
चिस्प.
चिप्स.
चिप्स.
काय खाल्ले?
चिप्स.
हा, काय खाल्ले?
चिप्स.
हा.